मराठी सिनेविश्वात पुन्हा एकदा लगीनसराईला सुरुवात झालेली पाहायला मिळते. अनेक कलाकार लग्नबंधनात अडकतायत, पण आता कलाकारच नाही तर त्यांची मुलंसुद्धा बोहल्यावर चढतायत. अभिनेता, दिग्दर्शक आणि निर्माता Prasad Oak याचा मोठा मुलगा सार्थकसुद्धा लवकरच बोहल्यावर चढणार आहे. नुकताच त्याचा साखरपुडा अगदी थाटामाटात पार पडलाय. प्रसाद आणि मंजिरी लवकरच सासू सासरे होणार याचं त्यांच्या चाहत्यांना मात्र आश्चर्य वाटतंय. अभिनेत्री अमृता खानविलकरने सर्वात आधी त्यांच्या साखरपुड्याचा फोटो सोशल मीडियावर शेअर केला होता, पण प्रसाद मंजिरीने मात्र तेव्हा ही माहिती शेअर केली नव्हती. नुकताच दोघांनी सार्थकच्या साखरपुड्यातला फॅमिली फोटो शेअर केलाय. प्रसाद मंजिरीच्या होणाऱ्या सुनेबद्दल सांगायचं झालं तर तिचं नाव रितू आहे. रितू ही फिजिओथेरपिस्ट आहे. सार्थकबद्दल सांगायचं झालं तर त्याने जर्मनीमधल्या एका मोठ्या इन्स्टिट्यूटमधून मार्केटिंग मॅनेजमेंटमध्ये डिग्री मिळवली. तर रितू ही सुद्धा मूळची मुंबईची आहे. सार्थकने नुकतीच प्रसादला स्वतःच्या कमाईने नवीन कारही गिफ्ट केली होती. मंजिरीने लेकासाठी खास पोस्ट करत कौतुकही केलं होतं. 2 वर्षांचा असताना बाबाने गिफ्ट केलेली पहिली सायकल ते 22 वर्षांनी आता सार्थकनेच प्रसादला लॅविश कार गिफ्ट केली आहे. या गोष्टीचा मंजिरीने अभिमान व्यक्त केलाय. तर प्रसाद मंजिरीचा धाकटा मुलगा मयंक हा मुंबईतल्या रुईया कॉलेजमध्ये शिकतोय. एंगेजमेंट फोटोवर कलाकारांनी कमेंट करत शुभेच्छा दिल्या. अभिनेत्री सई ताम्हणकरने प्रसादसाठी एक मिश्किल कमेंट केली आहे. The most रुबाबदार father in law of the town अशी कमेंट तिने केली आहे. साखरपुड्याला अनेक कलाकारांनी सुद्धा हजेरी लावली होती. तर लवकरच सार्थक बोहल्यावर चढणार अशीही माहिती मिळते. तुम्हाला ही जोडी कशी वाटली हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.